नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाचे अपडेट आलेले आहे. म्हणजेच सोयाबीन व कापूस अनुदान जे 2023ला ज्या खरीप हंगामाविषयी जे मिळणार आहे हेक्टरी 5000 रुपये, तर त्या अनुदानाचा GR आलेला आहे. तर अनुदान ज्या तारखेला मिळणार आहे त्या तारखेची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये आणि GRबद्दल सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग GR विषयी, अनुदानविषयी सर्व अपडेट आपण पाहूया.
तर मित्रांनो, आजच GR आलेला आहे, 3 सप्टेंबर 2024 तारीख तुम्ही पाहू शकता. आणि त्यात असं स्पष्ट सांगितलेलं आहे की सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला 4194.68 कोटी निधीपैकी 2516 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर त्याविषयी प्रस्तावना पाहून घेऊया की 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये आपल्याला मिळणार आहेत आणि तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये, तर 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे असं स्पष्ट प्रस्तावनेत म्हणलेलं आहे मित्रांनो. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी असा एकूण 4194 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि 29 जुलैचा जो GR आलेला आहे त्या GRचे सर्व नियम शासन अटीत मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेले असे आहेच, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर अर्थसहाय्य कार्यपद्धतीचा शासन निर्णय क्रमांक 5 निर्गमित करण्यात आलेला आहे. तर तो निर्गमित करण्याला GR जो आहे तो नियम अटी मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेच, तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. तर खाली पाहूया की सन 2024च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै पावसाळी अधिवेशन 24 मध्ये 24-25 करिता 4194 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि 60% मर्यादित 2516 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे आणि त्यास अनुसरून 2516 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर शासन निर्णय आपण पाहूया की त्यात सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2516 कोटी रुपये 2516 कोटी 80 लाख निधी शासन निर्णयाने कृषी आयुक्त अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्यात मागणी क्रमांक T3 दिलेला आहे की पीक संवर्धन, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना. तर असा हा GR आहे मित्रांनो, 3 सप्टेंबरचा म्हणजेच आजचाच GR आहे आणि निधी जवळजवळ वितरित झालेला आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळून येऊन जातील. 2516 कोटी टोटल निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे 4100 कोटीपैकी पहिल्या टप्प्यात, आणि बाकीचा दुसरा टप्पा लवकरात लवकर मंजूर होऊनच जाईल. ज्या दिवशी मंजूर होईल त्या दिवशीचे अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर सांगेनच. तर अशी ही अपडेट आहे मित्रांनो. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.